People's news of the people, by the people, for the people. चांगले पैसे कमवायचे असतील तर college पूर्ण होताच करा हे पाच डिप्लोमा कोर्स. नोकरीच्या बाजारपेठेत टिकून राहण्यासाठी केवळ पदवी पुरेशी नाही, कारण तंत्रज्ञान प्रत्येक क्षेत्रात बदलत आहे. अशा परिस्थितीत ज्यांना विद्यापीठात प्रवेश न घेता विशेष कौशल्य शिकायचे आहेत, त्यांच्यासाठी डिप्लोमा कोर्स हा एकमेव चांगला पर्याय आहे. हे अभ्यासक्रम तुमच्यासाठी व्यावसायिक प्रगतीसाठी खूप उपयुक्त ठरतील. ग्राफिक डिझायनिंग. ग्राफिक डिझायनिंगमध्ये कोर्समध्ये तुम्ही जाहिराती, वेबसाईट आणि सोशल मीडियासाठी क्रिएटिव्ह डिझाईन्स बनवायला शिकता. या कोर्सद्वारे तुम्ही चांगले पैसे कमावू शकता. ग्राफिक डिझायनिंग कार्य अभ्यासक्रमांसाठी भारतातील सर्वोच्च महाविद्यालय म्हणजे National Institute of Fashion Technology, National Institute of Design. Course केल्यानंतर तुम्हाला चांगल्या कंपनीत ग्राफिक डिझायनर म्हणून नोकरी मिळू शकते. याशिवाय पिक्चर एडिटर आणि डिझायनर मॅनेजर म्हणूनही तुम्हाला काम करता येते. Interior designer course. Interior design diploma कोर्सला नेहमीच मागणी असते आणि येणाऱ्या काळातही त्यात मोठ्या प्रमाणात नोकरीच्या संधी आहेत. इंटिरियर डिझाईनमधील काही अभ्यासक्रम बारावी नंतर तर काही पदवी स्तरावर करता येतात. यामध्ये तुम्ही B D S, B S C आणि बी ए करू शकता. इंटिरियर डिझायनरचे सरकारी पॅकेज प्रतिवर्ष एक लाख वीस हजार ते सहा लाख साठ हजार रुपये आहे. फॅशन डिझायनिंगचा हा डिप्लोमा कोर्स करून मोठ्या ब्रँडमध्ये काम करण्याव्यतिरिक्त तुम्ही स्वतःचे फॅशन स्टोअर उघडू शकता. यामध्ये आपण फॅशन डिझायनिंग, मर्चंडायझिंग, मार्केटिंग आणि जागतिक फॅशन याविषयी जाणून घेतो. म्हणजे यामध्ये तुम्ही U G, P G, direct doctorate आणि डिप्लोमा स्तरावरील कोणताही कोर्स करू शकता. फॅशन डिझाईन कोर्समध्ये B D S, Bachelor of Design, M B D, M D S, M B A, P H D, creativity, fashion styling आणि फॅशन रिटेल मॅनेजमेंटमधील प्रमाणपत्र अभ्यासक्रम आणि बरेच काही समाविष्ट आहे. वेब डिझायनिंग आणि डेव्हलपमेंट. वेब डिझायनिंग आणि डेव्हलपमेंटमध्ये डिप्लोमा करणं हा एक चांगला करिअर पर्याय असू शकतो. यामध्ये तुम्ही वेबसाईट आणि ॲपसाठी क्रिएटिव्ह आणि युजर फ्रेंडली डिझाईन्स तयार करू शकता. सुरुवातीला एका वेबसाईट डिझायनरला वर्षाला दोन ते आठ लाख रुपये मिळतात. तुम्ही web developer, web designer, layout analyst, web marketing analyst, front end web developer म्हणून करिअर करू शकता. मल्टीमीडिया डिझाईन. मान्यताप्राप्त बोर्डातून बारावी उत्तीर्ण झालेले विद्यार्थी मल्टीमीडिया डिझाईन कोर्स मध्ये प्रवेश घेऊ शकतात. यामध्ये तुम्ही क्रिएटिव्ह व्हिडिओ, ॲनिमेशन आणि डिजिटल कंटेंट तयार करायला शिकता. पीपल news पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा.